सर्वप्रथम नमस्कार सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्वांना. मी रुद्र रामेश्वर जाधव, सरस्वती भुवन प्रशाला राजनीचा विद्यार्थी, विनम्र अभिवादन करतो. तारीख 7 ऑक्टोबर 2017, स्थळ चक्क विद्येचे माहेरघर वगैरे असणारे पुणे. 15-20 लोकांच्या जमावानी 4 कुत्र्यांना रॉकेट टाकून जाळून मारले आणि 16 कुत्र्यांच्या अन्नात विष टाकून मारले. कुत्र्याचा जाऊ द्या, त्या आधीच्या महिन्यात पाठीवर पाय ठेवून आलेल्या सख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तिथे गर्दी जमा झाली, परंतु एकाही माणसाचे हात त्या माते फिरू भावाला थांबवू शकले नाही. थांबवणार कसे, ते तर मोबाईल मध्ये प्रक्षेपण करण्यात मग्न झाले होते. घटना क्रमांक 3, रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोघा जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव जागेवर गेला. मुलगी जीवाच्या आकांताने अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती, परंतु तिथेही गर्दी जमा झाली आणि मोबाईल मध्ये शूटिंग करण्यात मग्न झाली. अहो, कुत्र्याला जाळताना, स्वतःच्या बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही मायकाला तिथे हजर नव्हता, तर तिथे माणूस गैरहजर होता असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हाच गर्दीतला माणूस आज स्त्रीला माणूस म्हणून जगून देत नाहीये. त्यामुळे मी तुमच्या समोर विषय मांडतोय, ती माणूस म्हणून जगली पाहिजे. खरं सांगायचे झाले तर आज आपल्याला आई हवी आहे, पत्नी हवी आहे, काकी हवी आहे, आजी हवी आहे, परंतु मुलगी नको. स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधक कायदा असतानाही आज आपण स्त्री भ्रूण हत्या करतो. याच प्रकरणावर आधारित मागे बीड जिल्ह्यामधून एक बातमी आली होती, ती म्हणजे एक डॉक्टर लिंग परीक्षण करून बेकायदेशीरपणे स्त्री भ्रूण हत्या करायचा. बेकायदेशीरपणे गर्भपात करताना एका महिलेचा मृत्यू झाला आणि या प्रकरणाला तिथूनच वाचा फुटत गेली. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने त्या दाम्पत्याचा वैद्यकीय परवानाही रद्द केला. कोर्टातून त्याला 10 वर्षाची सजाही सुनावली गेली. परंतु या कारणामुळे आज बीड जिल्ह्यामध्ये 1000 पुरुषांमागे 910 स्त्रियांचं प्रमाण आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की येणाऱ्या 2024-25 दरम्यान 1000 पुरुषांपैकी 910 पुरुषांचा विवाह होणार आणि 90 पुरुष आपलं आयुष्य एकांतात काढणार. आणि या 90चे 900, 900चे 9000 आणि 9000चे 90,000 व्हायला वेळ लागणार नाही. आणि अशी ज्या पुरुषांची संख्या वाढत गेली तर याचे परिणाम काय होतील तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही. येणाऱ्या काळात काय परिस्थिती असेल हे माहीत असतानाही आपल्याला मुलगाच हवा, कारण आपली संस्कृती म्हणजे पुरुषप्रधान संस्कृती ना. रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायची, हीच का आपली पुरुषप्रधान संस्कृती? कुणी सांगेल का मला, हीच का आपली पुरुषप्रधान संस्कृती? तरीही आपल्याला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, कुलदीपक ना. मुलगी नाही का होऊ शकत तुमच्या वंशाची पंथी? तिलाही हक्क आहे जगायचा.
मुलगा एकाच घरचा दिवा, मुलगी सासर आणि माहेर दोन्ही घरची तेवस ठेवणारी एक धगधगती मशाल आहे. हे कधी विसरू नका. आणि आपण सतत नागरिकांच्या तोंडातून हे वाक्य ऐकत असतो की माझा मुलगा छत्रपतींसारखा झाला पाहिजे, माझा मुलगा आंबेडकरांसारखा झाला पाहिजे, माझा मुलगा भगतसिंगांसारखा झाला पाहिजे. परंतु कोणते तरी महान कवी बोलून गेले, फल फूल न रही धरती पर तो फल कहाँ से लाओगे, अंश काट के तुम अपना वंश कैसे बढ़ाओगे. याचा सरळ अर्थ असा होतो की मुलींचा गर्भपात करून तुम्ही मुलांना जन्म कसा देणार? अहो, मला सांगा, जर तुमचा मुलगा छत्रपती होण्याआधी त्याला आई राजमाता हवी आहे, तुमचा मुलगा आंबेडकर होण्याआधी त्याला आई भीमाबाई हवी आहे, तुमचा मुलगा भगतसिंग होण्याआधी त्याला आई विद्यावती हवी आहे. याचा विचार आपण करतच नाही. आणि ती आई संघर्ष करून वाचली जरी तरी तिचा अल्पवयात विवाह करून तिला चूल आणि मूल या अज्ञानाच्या अंधकारात गुंतवलं जातं. आणि तुमच्या सर्वांच्या डोक्यात कुठेतरी विचार खळबळत असेल की स्त्री ही माणूस म्हणून जगली तर काय होईल. सांगायचे तात्पर्य असे की तीही माणूस म्हणून जगली तर किरण बेदी दिसेल, तीही माणूस म्हणून जगली तर मधु ठाकर दिसेल, तीही माणूस म्हणून जगली तर सरोजिनी नायडू दिसेल, ती माणूस म्हणून जगली तर इंदिरा गांधी दिसेल. आणि शेवटी याच्याही पलीकडे मी स्त्रियांना जाऊन सांगू इच्छितो कि तू किसी को कहने मत दे कि तू कमजोर है, तू किसी को कहने मत दे कि तू कमजोर है, क्योंकि तू भूल मत, तू एक औरत है, तू एक औरत है. धन्यवाद.